अवलोकिता श्रीकृष्ण वदन बेडी बेडी तुटली न लागता क्षण, ज्याची करिता स्मरण भव बंधन निक्षेपे.
कथेचं अनुसंधान या ठिकाणी श्रीधर कवी सांगू लागले. शुद्ध अंतकरणाच्या ठिकाणी जर भगवंताचं नामस्मरण आपण केलं तर या संसार रूपी जी काही नाव आहे ती पहिलं तीराला जाण्यासाठी वेळ लागणार नाही. मग हा भगवंत साक्षात आहे, आपल्या जवळ आहे आणि त्या भगवंताला जर घेऊन जात असताना सगळं संकट निवारण होणार आहे. त्या ठिकाणी वसुदेवानं आपल्या छातीशी महाराज भगवंताला धरलं, बाळाला धरलं आणि दरवाजाच्या ठिकाणी गेल्यानंतर आपोआप बेली तुटली गेली. एवढं सामर्थ्य माझ्या भगवंतामध्ये आहे असं श्रीधर कवी सांगू लागले.
नवल वाटले वसुदेवा घेऊन चालला वसुदेवा, माय धावूनी ते दवा वदन विलोकी पुत्राचे.
वा, अहो काय आनंद झाला महाराज वसुदेवाला. या वसुदेवाच्या जवळ हा बालक असताना ऑटोमॅटिक महाराज कुठलंच काही लागल नाही, खळवण त्या ठिकाणी कड्या तुटल्या. वसुदेवाला आनंद झाला, नवल वाटलं. आ म्हणलं देवकीनं सांगितलेलं प्रत्यय आता आलाय, खरंच म्हणलं आता याचा पुढचं संकटाचं निवारण हे बाळच करणार आहे, असा आनंद वसुदेवाला झालेला आहे.
पुन्हा बाळ दावी वदन सुवे भरले तेव्हा नयन, कृष्ण हरी हास्यवदन मातेकडे पाहिता.
वा, बघा महाराज म्हणलं देवकीपासून ज्या वेळेस बाळ या भगवंताला वसुदेवा नेऊ लागले त्यावेळेस आई पुन्हा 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 त्या लेकरांचं चेहरा म्हणलं त्या ठिकाणी न्याहाळू लागली. आणि आई न्याहाळत असताना लहान बालक हा भगवंत आपल्या आईकडे पाहून खुदू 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 म्हणलं त्या ठिकाणी हसू लागलेला आहे. कारण आता भेट लवकर होणार नाही, हा अवघड वाटू लागलेला आहे महाराज. अशा प्रकारची स्थिती त्या ठिकाणी झालेली आहे.
तो चौकडे दारवंटा ते वेळे धड कुलुपे ठोकिले खिळे, जवळ येता घन निळे पाये स्पर्शिले कपाटे.
वा, अहो महाराज म्हणलं बाहेर घेऊन वसुदेवानं आलं म्हणलं त्या ठिकाणी हृदयाशी गट लावलं, घेऊन आले. बाहेर आल्यानंतर सर्व पहारेकरी म्हणलं त्या ठिकाणी निद्रित अवस्थेमध्ये दिसले. हा आणि जे काही म्हणलं असणाऱ्या कड्या तुटल्या गेल्या आणि पूर्ण वाट म्हणलं त्या ठिकाणी मोकळी झाली. असं चित्र वसुदेवाला दिसलेलं आहे.
तात्काळ उघडिले दाचारी द्वारे, रक्षक वापिले निद्रा भरे, वसुदेव चालिला तोरे कोणी दुसरे आढळेना.
बघा म्हणले अहो भगवंताला जवळ घेतल्यावर आठवतच नाही हो. उगाच येतात गेला आणि पाचोळा वाट वाजव वाजल्या वाजल्या लटकन उडतो आपण मला. मग तेव्हा राम आठवते, राम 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 म्हणल्यावर ते पाचोळ्याचा आवाज बंद व्हावा. हे बापरे, देवामुळे मी आज वाचलो. मग प्रत्यक्ष भगवंत आहे वसुदेवाजवळ महाराज.
त्यावेळेस सर्व संकटाचं निवारण झालं. बाहेर येऊन बघू लागलेत, सर्व पारेकरी डुकल्या घेऊ लागलेले आहेत, घुरू लागलेले आहेत, बंधन तुटलं गेलं आणि फक्त एकटा वसुदेव आणि माझा भगवंत या दोन्ही शिवाय कुठला तिसरा माणूस सुद्धा त्या ठिकाणी दिसना अशी अवस्था त्या ठिकाणी दिसू लागली.
वर्षती प्राजन्याच्या धारा तो फणींद्र धाविनला त्वरा विशाळपणा ते अवसरा कृष्णावरी उभारिल्या.
वा अहो महाराज म्हणलं भगवंताचं संरक्षण करण्यासाठी येणारच आहे बघा. ज्या वेळेस धो धो पाऊस होऊ लागलेला आहे, बाहेर गेल्यानंतर शेषाला वाटलं नाही म्हणले आता भगवंताला पाऊस लागल, लहान लेकरू आहे हा, आणि त्या लेकरावरती आपण त्या ठिकाणी आवरण करावं, झाकण करावं हा विचार शेषाच्या मनामध्ये आला आणि ताबडतोब शेष येऊन आपला फणा काढून त्या लहान बाळावरती धरलेला आहे.
खाली पिता नेत्र राजीव नेत्र भोगेंद्रवरी झाला छत्र वेगे पावला यमुना तीर तो महापूर भरते.
आणि अशा पद्धतीनं महाराज म्हणला धो धो पाऊस पडू लागलेला आहे, वरी शेषाचा फणा माझ्या भगवंतावरी आहे, टोपल्यामध्ये बालक आहे, पाय खाली सोडलेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये यमुनेच्या तीराला वसुदेव आणि भगवंत आले.
मागे पुढे वसुदेव पाहे म्हणे ते करावे काय उदका माझी लवला हे बाळ घेऊन संचरला.
काय विचार पडला वसुदेवाला महाराज, एवढं संकट आता निवारण झाले. आत्मविश्वास नाही बरं का वसुदेवाला, आत्मविश्वास प्रचिती आली परंतु आत्मविश्वास राहिलेला नाही. विद्यार्थी हुशार राहावं, वर्षभर अभ्यास करावं आणि परीक्षा देत असताना दुसरा विद्यार्थी कॉपी करत बघितलं असल्याला जर बघितलं त्याचा आत्मविश्वास ढळतोय. बरोबर आहे का? त्यानं कॉपी करून येऊन त्यानं पास होतोय, मी एवढा अभ्यास करून माझा आत्मविश्वास नाही, पास होणार आहे पण आत्मविश्वास नाही. वसुदेवाला कळालेला आहे भगवंत माझ्याजवळ आहे, परंतु आत्मविश्वास नडला. यमुनेच्या तीरी आले, दुधारूपा त्या ठिकाणी यमुना वाहू लागलेली आहे, धो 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 पाऊस वरून पडू लागलेला आहे. आता काय करावं, लहान लेकरू आहे माझ्याजवळ, आता कसं पार पडावं हा विचार वसुदेव करू लागले.
जो जो उचली कृष्णा ते तो तो जीवन चढे वरुते स्पर्शावया जगजीवना ते यमुने ते आल्हाद.
वा बघा म्हणले जीव घट्ट गेला वसुदेवाला महाराज, कारण देवकीने सांगितले होते भगवान तुझ्याजवळ आहे, तुला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, कुठल्याही प्रकारचं संकट येणार नाही, चिंता करू नकोस म्हणून त्या ठिकाणी देवकीनं सांगितलं होतं. त्याच विश्वासाच्या जोरावर यमुनेमध्ये पाय टाकलं, मग पाणी खाली जावं का वरी यावं?
वाट द्यावं का नाही देना. वरी येऊ लागली यमुना महाराज, आणि जरा घाबरला वसुदेव, बाबो आता का करावं, का करायचं नाही म्हणला. विचार केले, मोठी पाऊल टाकले. जी गंगेचं पाणी आहे, यमुनेचं पाणी आहे महाराज, ते वर चढू लागलं, कमऱ्यापर्यंत आलं, छातीपर्यंत आलं, डोक्यापर्यंत आलं. आता काय होतंय हा विचार वसुदेव करू लागले.
वरी उचलिता माधवा कंठ उदक झाले वसुदेवा. वसुदेव म्हणे कमळ दवा वैकुंठापती दावे का.
बघा म्हणले त्यावेळेस आठवण झाली बरं का, भगवंत जवळ आहे, परंतु न कळल्यामुळे आठवण करायची पाळी आली. बरोबर आहे का? देव आपल्या जवळच आहे पण कळना, न कळता आपण त्याचा धावा करता. देव तर जवळच आहे, आपल्या जवळ आहे एकदम, काय करता कळत नाही हो. कळाल्यावर आहे, नाही कळाल्यावर काय नाही. वसुदेवानं विचार केला, आता यमुना वर चाललेली आहे, छातीपर्यंत पाणी आलेलं आहे, आता आपण बुडता का करावं? चालू केले महाराज, हरे राम हरे राम हरे राम, भगवंता भगवंता भगवंता, अरे माझ्यावरती संकट आलेलं आहे, तू धाव पाव रे भगवंता, असा धावा वसुदेव करू लागले.
तव श्रीकृष्ण दक्षिणे चरण तात्काळ बाहेर काढून स्पर्शिले यमुना जीवन झाली पावन ते.
वा, भगवंत वरी टोपल्यातच आहे महाराज. हा, यमुनेचा उद्देश काय होता? पोथी ऐकावं, जीवाचं कल्याण करून घ्यावं महाराज. आज गोकुळाष्टमीचं म्हणून मी आलो. चार शब्द जर सेवा मिळत, आणि आमच्या भीम महाराजांनी सेवा आल्याल्या म्हणणे, परंतु पक्क मोठा अध्याय आहे, घ्या बाबा म्हणलं. मला काय अपेक्षा जास्त नाही, फक्त चार पाच वया मिळाल्या तरी व्यवस्था, कारण सेवा मिळणं महत्वाचं आहे. भगवंताचा आज जन्म आहे. हा, मग त्या भगवंतानं काय केलं? वसुदेवानं धावा केला आणि भगवंत तिथं जाऊन ऐकलं महाराज. आता माझ्या ह्या वसुदेवावर संकट लय आलंय, यांना घाबरले. विचार भगवंताने केला आणि उजवा पाय महाराज दुर्डीच्या बाहेर काढलं आणि यमुनेचा स्पर्श झाल्या झाल्या यमुना थांबू लागली, वाट देऊ लागली. आणि पुढे काय होऊ लागलं?
परम सुखे यमुना सवेग तात्काळ झाली दोन भाग.
दोन भांग.
जैसा स्त्रिया करीती भांग क्षण मात्र न लागता.
बघा म्हणले महाराज, काय अवस्था यमुनेची झाली महाराज. आता बाया, आता तुम्हाला माहित आहे, मला काय जास्त माहित नाही, तरी मी लहानपणी बघितलं आमच्या आईचं बायकोचं, आता बोलला म्हणा भांग पाहिल्याला तर ते अगोदर असं हे अशी चिर द्या, असं उभं खंगवा वाढायचं, वल्ल्या वल्ल्या न लावता मधला भांग दिसतंय, दिसतंय का नाही? बरोबर दिसतंय. आता तुम्ही कंगव्यानं असं किती करा पण तुमचा भांग ऑटोमॅटिक दिसतंय. तशी अवस्था यमुनेची झाली. भगवंताचं चरण लागलं, स्पर्श यमुनेला झाला, झाल्या झाल्या महाराज दोन भाग झाले आणि नुसती वाट दिसू लागली.
वसुदेव उतरून यमुना तात्काळ आनंद भवना, तव यशोदेशी झाली कन्या परिते ठाई नेमीची.
वा. हा बघा, अशा पद्धतीने वाट त्या ठिकाणी भगवंताला करून दिली आणि वसुदेव त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर आपल्या स्वस्थानाच्या ठिकाणी या भगवंताला ठेवण्यासाठी सज्ज झालेले आहे.
ते योग माया हरीची पूर्ण, तिने निर्दिष्ट केले सकळ जन. यशोदेशी न कळे वर्तमान, कन्या रत्न पुरते.
बघा म्हणजे यशोदेजवळ वसुदेव आले, परंतु भगवंतांना अगोदर सांगितलं तर मागेल भीम महाराज सांगताना योग माया ही सगळं योग माया अशी आहे महाराज, भल्या भल्याचा काटा काढल्या मोशी, एकाला सोडलं नाही, सोडल्या एक चार बंधनाला, त्याचे नाव का मला माहिती नाही, ते सोडल्या, पण कोण बी ढळल नाही. माया म्हणजे की विषय संपला. भगवंतानी मायेला अगोदर पाठवलं. हा म्हणजे आता त्या ठिकाणी माया घेऊन जायचं वसुदेवाला, रिकामा जायचं नाही. रिकामा गेल्यावर मग लेकरू इथं कुठं जाईल, पुढं कंसाला भविष्य सांगणारे आकाश मार्गाच्या ठिकाणी जाणारे पोरगी ही माया आहे, पोरगी नव माया आहे. हा मग वसुदेवाने विचार केला आणि आता यशोदेजवळ असलेली जी काही मोहमाया आहे ती माया आपण परत घेऊन जावावं हा विचार वसुदेव करू लागले.
कपाटे मोकळी सर्वाई, वसुदेव प्रवेशला अंतर्ग्रही.
वा,
कृष्ण ठेवणी लवलाई, कन्या वेगे उचली.
निम्मी रात्र आहे महाराज, पाऊस पडू लागलेला आहे, यशोदा माता झोपी गेली आहे. आपण पोतीला ऐकायला येऊन झोपता म्हणजे तसं झोपल्या महाराज, झोपी गेले आणि अलगदपणे श्रीकृष्णाला वसुदेवाना ठेवलं आणि मायेला उचललं आणि परत महाराज त्या ठिकाणी निघाले.
पुत्र ठेवणी कन्या नेले, कोणास कळे गोकुळी.
वा
वसुदेव तेच वेळी बंदी शाळे पातला.
बघा म्हणले गोकुळात अशी अवस्था वसुदेवाने केलं. रात लोक झोपलेलेच होते की हो काय संबंध आहे विषय, अर्थार्थी विषयच नाही की. हा भगवंताला सोडला आणि पोरीला घेऊन पुन्हा हा महाराज त्या ठिकाणी आले, कारण त्याच्या त्याच्या जवळ ठेवलंच पाहिजे. दोन तर बाया आहेत त्या, पण लेकरं दोन पाहिजे की नाही. हा मग अशा पद्धतीनं मला जो श्रीकृष्णाला ठेवलं आणि योग मायेला घेऊन वसुदेव पुन्हा स्वस्थानाच्या ठिकाणी आले.
वसुदेव परम थकला, कृष्णा तिचा दूर टाकीला.
वा
मायान ती श्रृंखला पायी दृढ तैशीच.
बघा म्हणजे देव दुरावला की माणूस संपला महाराज. ही तर भक्ती आहे. श्रीधर महाराज मुद्दाम उभी घेतली बरं का, वसुदेव ठकला, देव ठेवायला गेला आणि देव आपल्या जवळून जर दूर गेला तर आपलं संपला विषय महाराज. मग ते कळणाऱ्याला आहे, न कळणाऱ्याला देव बी कळत नाही, भूत बी कळत नाही. वसुदेवाला असं झालं, देव ठेवून गेल्यानंतर रिकामा झाला महाराज, पोरका झाला. हा मी आता काय करावं, मी मी पणा या ठिकाणी माझ्याजवळ नाही, माझा ध्येय माझा नाही, मी काय करू.
कुठल्याच प्रकारची आशा, कुठल्याच प्रकारचा जो काही संकल्प विकल्प त्या ठिकाणी राहिलेला नाही, कारण देवच निघून गेलेला आहे, स्वतःच्या हाताने देव त्या ठिकाणी ठेवलेला आहे. अशा प्रकारचा विचार वसुदेव त्या ठिकाणी करू लागलेले आहे.
कपाटे तशीच सकळीक द्वारी जागती सेवक, मायशी घेता हटक पुढती सर्व झाली.
आणि अशा पद्धतीने मला त्या ठिकाणी जे काही माया योग माया आहे ती योग माया येऊन त्या ठिकाणी ठेवली गेलेली सांगतात.
हिरा ठेवून आणली दार, सुये देऊनी घेतला अंधकार, पाच देऊनी निर्धार काच घराणी.
वा, अहो अवस्था कशी झाली श्रीधर कवी मुद्दा म्हणून सांगू लागले की एखादी हिरा ठेवावं आणि गारगोटी घेऊन घरला यावं. माझ्यासारख्या हिंद्राचं काम आहे. चॅप्टर हा माणूस महाराज करत नाही असं, गारगोटी टाकते ना हिरा घेऊन येते, पण हिराच कळत नाही, हिरा कशाला म्हणते ते काहीच कळत नाही महाराज. हा, एक बाई हिऱ्याचा धोंडा महाराज आतला होता, मोठा लट. परवा झाली गोष्ट ऐकला तर तुम्ही युट्यूबला लावी. दरवाजाला लावतो ती टेकन म्हणून दरवाजाला. मग माझ्यासारखा बाबा गेला, मग आई काय करू राहिला जाऊन का नाही बाबा म्हणले, दरवाजा काढले, त्या दरवाजाला हिराचा धोंडा लावले महाराज. त्या बाजाराचं गेलं लक्ष चॅप्टर जाते आमच्या महाराजाची. बायाला म्हणजे म्हातारा आतला हिरा आहे का म्हणलं, पारख पारख कळाली महाराजाला. महाराजाला चॅप्टर ते बाहेर करणार आमच्यासारखे येडे राहते ते महाराज. म्हातारीने म्हणलं काय नाही बाबा, हे चहा पिये चांगली बुद्धी सांगितलं म्हणले, हम्म तुझ्यासारखा महाराज मी बघितली नाही म्हणले. मग माय म्हणलं ही तोंडा कितीला देता म्हणलं, आई बाबा ह्या तोंडाला काय करायचं आहे म्हणलं. आई ते मला लागणार आहे माझ्या घरात ते बांधकाम करणार आहोत आणि त्या बांधकामाच्या त्या ह्याच्यात जरा सोफ्यात बसवायचा आहे म्हणलं. मग काय देतो तुझा? हे दहा हजार रुपये देतो. दहा हजार म्हणजे बक्कल वाटलं म्हातारीला माय सध्या दहा हजार घेतली आणि ती हिरा दिली. का भर दिली? पारख नव्हतं म्हणून. म्हणून माणूस फसते महाराज. तसं या ठिकाणी वसुदेवानं काय केलं, हिरा ठेवला आणि गारगोटी घेऊन आले महाराज. पण नाही इलाज होता हो, कारण इथं कंस आहे, वाट बघून आला होता. म्हणून ही वेळ वसुदेवावर आली आणि अशी अवस्था माझी झाली, काय करू विचार वसुदेव करू लागले.
परीस देऊनी घेतला खडा, पंडित देऊनी आणला वेडा, चिंतामणी देऊनी रोकडा, पलाडू घेतला बहुती.
अहो महाराज म्हणलं परिसाचे पारखच नाही, परिसाला जर लोखंड लावलं तर त्याचं सोनं होतंय. तुम्ही हजारो टन जर त्या लोखंडाला परिस लावलं तर सगळं हजारो टन सोनं होते. परंतु माहितीच नाही, ज्ञानच नाही, पारख करण्याचं आपला जो विषयच नाही. मग अशा प्रकारची अवस्था झाली, परिस ठेवला लोखंड घेऊन आलं.
हा, ज्ञानी ठेवलं आणि माझ्यासारखं हेंद्र घेऊन आलं, का करावं कळ ना, परंतु नाविलाज आहे. म्हणून वसुदेवानं त्या ठिकाणी हिरा रत्न या ब्रह्मांडाचा मालक ठेवला आणि मोह माया घेऊन या ठिकाणी आलेला आहे.
अमृत देऊनी घेतली कांजी, कल्पवृक्ष देऊनी घेतली भाजी, कामधेनु देऊनी सजी अजा घेतली पालटे.
वा, अहो महाराज, कल्पवृक्ष झाड, कल्पवृक्षाच्या झाडाच्या खाली गेलो आणि मनात जर आलं मी आज देशाचा पंतप्रधान म्हणलं की पंतप्रधान झालंच मला, एवढं महात्म्य आहे. हा, कामधेनू, कामधेनू कोण भेटलं माहिती नाही, रामायणामध्ये विषय आहे महाराज. हा, परशुराम जमदग्नी ऋषीनं ज्या वेळेस ऋषीवरी आले जेवण करायचा, ऋषीवर्या संग त्या ठिकाणी राजा होता सहस्त्र अर्जुन महाराज. सहस्त्र अर्जुन आला हजारो सैन्य घेऊन, आणि त्यावेळेस काय झालं, जेवणाची अपेक्षा झाली. जेवणाची अपेक्षा झाल्या झाल्या ऋषीवर्याला म्हणलं आम्हाला जेवण पाहिजे. इथं काय महाराज, स्वतःच्या तपोबलाने इंद्रानं दिलेलं होतं महाराज कामधेनू, स्वर्गातली आलती, माझ्यासारख्या इंद्राने येत मी तप केलं होतं. कामधेनू आली, आल्या आल्या महाराज लाखो लोकांचं जेवण तयार झालं. आणि म्हणलं सहस्त्र अर्जुन राजाचा दूत आला, बघितलं बाप रे, म्हणलं राजाला जाऊन सांगितलं, अरे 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 म्हणलं पंचपक्वान म्हणजे काय खावं करणार म्हणले, एवढं महाराजांनी करून ठेवलं ते, तेवढं सैन्य येऊन जेवलं महाराज. जेवल्यावर कम जावं का नाही, गेलनी कामधेनू मागितलं, मला कामधेनू पाहिजे म्हणलं. महाराजांना म्हणलं ए अजिबात देणार नाही, कारण माझं आहे वस्तू नाही, ही वस्तू मी मागून आणलेली आहे, ही वस्तू इंद्रानं मला दिलेली आहे, मग आता मी जर तुला दिलो तर इंद्र मला ठेवल का? ठेवत नाही. हा, म्हणून ही मी काय देणार नाही. शेवटी राजाचा अनावर राग झाला महाराज, जेवलं तिथंच हागलं होता, जेवलं तिथंच हा विष्ठा सांडली, अशी अवस्था झाली महाराज. ब्राह्मणाला दिली वसरीनं हळूहळू पाय पसरी, अशी अवस्था सहस्त्र अर्जुनानं म्हणलं त्या ठिकाणी केली. काम धेनू देणार झालं, युद्ध केलं आणि महाराज जमदाग्नीला आणि त्या रेणुका मातेला मारलो. म्हणून पुन्हा एकवीस वेळा पृथ्वी निशस्त्रीकरणाची वेळ आली. म्हणून हे सर्व कारण रामायणामध्ये आहे. तशी अवस्था आहे, कल्पवृक्ष आहे, परंतु एखादं बाबळीचं झाड मी घेऊन आलो, काय करावं हा विचार वसुदेव करू लागले.
निज सुख देऊनी घेतले दुःख, कस्तुरी देऊनी घेतली राख, सोने देऊनी सुरेख शेण जैसे घेतले.
काय सांगा म्हणलं महाराज, सोनं दिलं मग सोनं, सोनं ठेवून आलो आणि म्हणलं लोखंड चांदी जसं घेऊन यावं तशी अवस्था माझी झाली आहे. मनाच्या ठिकाणी उद्विग्नता निर्माण झाली. वसुदेव विचार करू लागले, नाही नाही म्हणले, माझा भगवंत आज माझ्या जवळून दुरावलेला आहे, भगवंताला मी माझ्या हातून सोडून आलेला आहे, काय करावं हा विचार वसुदेव अंतकरणाच्या ठिकाणी करू लागले.
हंस देवनी घेतला काग, विप्र देवनी घेतला मांग, मुक्त देवनी सुरंग गुज जैसे घेतली.
मांग काय करावं म्हणले, हंस द्यावं आणि कावळा घेऊन यावं. कारण हंस ही दुधाशिवाय काहीच खात नाही, दुधाच्या सागरात राहते म्हणून मलाही माहिती मोशी, दुधाच्या सागरात राहते म्हणून असं वरी वरी राहत नाही. मग मग अशा हंसाला सोडावं आणि कुठेही बसणाऱ्या कावळ्याला घेऊन यावं, अशी अवस्था झाली, काय करावं?
देवोनी आराय केळे, घेतली अर्काची फळे, ज्ञान देवनी घेतले अज्ञानत्व जैसे पे.
अहो महाराज म्हणलं, देहाच्या ठिकाणी ज्ञान आहे, परंतु ज्ञान एका क्षणाच्या आत त्या ज्ञानाचं नष्ट व्हावं असलं ज्ञान दिलो आणि अज्ञान या देहाच्या ठिकाणी मी घेऊन आलो, हा विचार करू लागला.
तैसे वसुदेव केले, कृष्ण ठेवणी मायेशी आणिले, तव ते कन्या कोल्हाळे रडता कळेल रक्षका.
वा, आणि अशा पद्धतीनं म्हणलं त्या ठिकाणी वसुदेवानं काही केलं, भगवंताला सोडलं, या त्रिभुवनाच्या मालकाला सोडलं, ब्रह्मांडाच्या मालकाला सोडलं आणि योग मायेला घेऊन या ठिकाणी आलं. कारण पुढं.